सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर नगरपालिकेसाठी आज 3 प्रभागांमध्ये मतदान होत आहे. सकाळपासूनच या सेवा समितीचे जे प्रमुख आहे आमदार सत्यजित तांबे यांनी विविध ठिकाणी भेटी दिलेली आहे. कसं वातावरण वाटतंय, काय आव्हान करणार आहे?
नाही, अतिशय चांगलं वातावरण आहे. आपण पाहिलं असेल की मोठ्या संख्येने लोकांनी 2 तारखेलाच सिंह ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर नगराध्यक्षाचे उमेदवार देखील निवडून येणार आहेत. बहुमताने या ठिकाणी नगरसेवक देखील निवडून येत आहेत. या निवडणूक आयोगाच्या चुकीमुळे 3 मतदान राहिलं होतं म्हणून, नाही तर आतापर्यंत आमचं काम चालू झालं असतं आणि आपण मोठ्या प्रमाणावर गती देखील दिली असती. कारण गेले 4 वर्ष प्रशासक राजमध्ये कामं कुठेतरी थांबलेले आहेत, तर ते त्याला आपण गती देण्याचं काम केलं असतं. परंतु आता ठीक आहे, उद्या परवा निकाल लागल्यानंतर परत जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कामकाज व्यवस्थितपणे चालू होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, लोकांनी मन बनवलेलं आहे. संगमनेर सेवा समितीच्या पाठीशी संगमनेरकर जनता मोठ्या संख्येने उभी आहे असं आता आपल्याला उद्याच्या निकालातच दिसूनच येईल.
निश्चितच संगमनेर शहरामधले जे रस्ते आहेत त्यावर खास करून आपल्यावरती टीका होते, आपला काही संबंध नाही, MIDCच्या पत्रासाठी संबंध नाही असं विद्यमान आमदार अमोल खताळ यांनी आपल्यावरती टीका केलेली आहे. काय वाटतंय?
हे असं आहे ना, MIDCनी जे सर्वे करायला जे पत्र खाली पाठवलेलं आहे त्या पत्राची कॉपी जर तुम्ही पाहिली तर त्याच्यामध्ये माझ्याकडे कॉपी पण असेल, मी एक मिनिट तुम्हाला कॉपी दाखवतो, म्हणजे याच्यात तुमच्या लक्षात येईल की 100% आता हे पत्र मी दिलेले वगैरे वगैरे सगळं ठीक आहे. हां, ह्या पत्रामध्ये हे पत्र आहे, इथं कॅमेरा दाखवा जरा. हे पत्र आहे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचं पत्र आहे. कधीचं आहे? 13/11/2025चं पत्र आहे. कोणाला पत्र आहे? मान्य उपजिल्हाधिकारी महसूल शाखा अहिल्यानगर. काय पत्र आहे की साकूर पठार भागातील मौजे साकूर येथे औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्याबाबत. संदर्भ कोणाचा आहे?
आमदार सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य यांचे अमुक अमुकचे पत्र उद्योगमंत्री यांना 7/4/2025चं पत्र आहे माझं. काय आता हे सगळं पत्र लिहिलं का? या पत्रात काय आहे? उपरोक्त विषय संदर्भ एक अन्वये मान्य आमदार सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्य यांनी मान्य उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य यांना लिहिलेल्या पत्रानुसार साकूर पठार भागातील मौजे साकूर व बोटा येथे मुबलक प्रमाणात जमीन, मनुष्यबळ, पाणी इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. मात्र औद्योगिक प्रकल्प कारखाने नसल्यामुळे या भागातील तरुणांना बाहेर जावं लागतंय, असं तसं सगळं. बरोबर. आता परत परत माहितीसाठी कोणी पाठवली मला हे? गणेश राठोड, प्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे MIDC Ahilyanagar. कोणाला पत्र पाठवले परत माहितीसाठी? माझं नाव आहे.
बरोबर.
आता माझ्या नावाने जर शासन पत्र लिहितंय, संदर्भ मी आहे, तर तुम्ही कसं म्हणू शकता माझा संबंध नाही?
बरोबर.
काय माहिती आहे का, मी काय अमोल खताळ साहेबांबद्दल काही बोलणार नाही. माझं एकदम ठाम मत असं आहे की जे काम त्यांनी केलं ते त्यांनीच केलेलं आहे, जे काम मी केलं ते मीच केलेलं आहे. काही कामं अशी असू शकतात त्याच्यात आम्ही दोघंही पाठपुरावा करतोय, जसं की MIDCचं समजा तेही पाठपुरावा करत असतील, मी पाठपुरावा करतोय, चांगली गोष्ट आहे ना, अडचण काय?
श्रेयवाद.
मी तर म्हणतो 50-50% श्रेय घ्या. उद्या MIDC झाली तर तुमचं पण श्रेय, आमचं पण श्रेय, अडचण काय?
रस्त्यांच्या संदर्भातले जे रस्ते रद्द झाले होते, परत त्यांनी सांगितले की हे माझ्यामुळे झालेले आहेत, त्याच्यात
आता बघा, ते रस्ते बाळासाहेब थोरात साहेब महसूल मंत्री असताना मंजूर झाले होते, 30 कोटी रुपयाचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, सॉरी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधले रस्ते. ते रस्ते हे सरकार आल्यानंतर रद्द झाले. हे रद्द झाल्याचं कसं कळालं? मी स्वतः ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र दिलं की साहेब हे 30 कोटीचे रस्ते होते, ते रस्त्यांच्या बाबतीमध्ये त्याचं निवेदन प्रक्रिया ते चालू करावं लागेल, ते मंजूर झाले होते, तर तुम्ही ती चालू करावी. त्यांनी अधिकाऱ्यांना फोन लावला, अधिकाऱ्यांना बोलवलं. अधिकारी माझ्यासमोर आले, मंत्री महोदय देखील जयकुमार गोरे बसलेले होते आणि बसल्यावर त्यांनी सांगितलं की अहो हे रस्ते तर रद्द झालेत. म्हणजे रद्द कसं काय झाले? ते म्हणले, ते सगळेजण एकमेकाकडे बघायला लागले. मग मी तिथं जरा भांडलो मंत्री महोदयांसमोर, म्हणलं साहेब हे असं चालणार नाही, अमुक आहे तमुक आहे, सगळं सांगितलं. त्याच्यातून परत त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की ह्याच्यातले काही ऍडजस्ट करता येतात का बघा. त्याच्यातले ऍडजस्ट करून 15 कोटी रुपयाचे रस्ते आता मंजूर झाले आणि उरलेले 15 कोटी सुद्धा कुठे गेले याचं पण संशोधन केलं पाहिजे. 30 कोटी जर संगमनेर तालुक्याला दिले होते, 15 कोटीचे रस्ते आता परत आलेत, 15 कोटीचे कुठे गेले याचंही संशोधन आम्ही करणार आहे. ते पूर्ण 30 कोटीचे 30 कोटी संगमनेर तालुक्याला मिळेपर्यंत आमचा पाठपुरावा चालू राहणार आहे. माझा मुद्दा असा आहे की जे काम तुम्ही करताय त्याचं श्रेय तुम्ही घ्या, जे काम आम्ही करतोय त्याचं श्रेय आम्हाला घेऊ द्या. तालुक्याचा आणि शहराचा विकास होत असेल तर अडचण काय? मी तर मोठ्या मनाने तुम्हाला श्रेय द्यायला तयार आहे. आता संगमनेर नगरपालिकेच्या रस्त्यांच्या बाबतीत नगर विकास विभागाने 10 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, त्याचं 100% अमोल खताळांनीच पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यात तर आम्ही म्हणलो का की आम्ही पाठपुरावा केलाय? आमचं एवढंच म्हणणं आहे की 10 कोटी रुपयाचा निधी तुम्ही आणला, तो आचारसंहिता चालू होण्याच्या एक दिवस आधी आणला, त्याच्यात 1 रुपया पण आलेला नाहीये.
निधी जर मंजूर केला, तुम्ही जर नारळ फोडले, तुम्ही जर उद्घाटन करताय, भूमिपूजन करताय, तर त्या कामासाठी निधी तर पडायला पाहिजे.
बरोबर.
तो निधी पडलेला नाही, तो निधी तुम्ही घेऊन या. रस्ते, माझं एकदम स्पष्ट मत आहे, प्रत्येक आमदाराला काही ना काही पैसे मिळत असतात. प्रत्येक आमदाराचे ला त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार निधी मिळत असतो. जसा त्यांना मिळतो तसा मलाही मिळतो.
बरोबर.
मला आलेला निधी मी चांगल्या कामासाठी वापरेल, तुम्हाला आलेला तुम्ही तुमच्या कामांसाठी वापरा.
रेल्वेवरून खास करून आरोप प्रत्यारोप होऊ लागले, मात्र आता यातून काय तोडगा काढला गेला पाहिजे?
अहो हे तर म्हणत होते की ही काय नेहरू गार्डनची रेल्वे आहे का? सत्यजित तांबेंनी एखादा कागद तरी दाखवावा. अहो जे जी माहिती नाही तर त्याच्यात बोलू तरी नाही ना. माझ्या आमदार अमोल खताळ साहेबांना विनंती आहे की तुम्ही माहिती घेऊन बोलायला पाहिजे ना. तुम्ही माहिती न घेता तुम्ही म्हणले ही काय नेहरू गार्डनची रेल्वे आहे का पळून जायला? आणि दुसऱ्याच दिवशी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी संसदेत सांगितलं की रेल्वे शिर्डी मार्गे गेलेली आहे. कोण तोंडावर पडलं?
बरं.
मग माहिती नाही तर तुम्ही माहिती घ्या ना. तुम्ही सांगा की मी माहिती घेतो, काय आहे काय नाही, परिस्थिती काय. अहो याच्या खोलात जाऊन आम्ही अभ्यास केलेला आहे. गेले 25 वर्ष समाजकारण राजकारणामध्ये आम्ही काम करतो आहे. 10 वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. युवक काँग्रेसचा प्रदेशचा अध्यक्ष म्हणून 3 वर्ष मी काम केलेलं आहे. माझा पण काय अनुभव आहे, मंत्रालयात माझे पण संबंध आहेत, केंद्रीय मंत्रालयात आहे, राज्य मंत्रालयामध्ये आहे. मी जातो येतो, लोकांना मी तिथं पाठपुरावा करत असतो. मला सगळ्या गोष्टी माहिती आहे. तुम्हाला उलट कुठं अडचण आली तर माझं तुम्ही मदत घ्या ना, त्याच्यात काय अडचण आहे? मोठेपणा तालुक्याच्या लोकांच्या विकासाचा आहे ना. आणि तुम्ही जर पाहिलं तर मी तर असा माणूस आहे की मला मोठेपणाची काहीच आवश्यकता नाही आणि मी मागणी पण करत नाही. माझ्या गाडीवर आजपर्यंत आमदारचा बिल्ला सुद्धा नाही आहे, आमदारचं स्टिकर सुद्धा नाही माझ्या गाडीवर. मी 100% टोल भरून चालणारा आमदार आहे. मी आज नव्हे, मागच्या 15 वर्षात कोणीही सांगावं की मी टोल भरला नाही. मी जेव्हा कॅश होता, आता तरी फास्टॅग आहे, तेव्हा कॅश होतं तेव्हा थांबून कॅश देऊन सुट्टे पैसे घेऊन टोल भरणारा आमदार आहे. मी कधीच त्याच्यामध्ये मानत नाही. मी कधी बिल्ला लावून सुद्धा तुम्ही मला मंत्रालयात किंवा विधान भवनात पाहणार नाही. मला मोठेपणा नकोच आहे. आमदार हे पद आज आहे उद्या नाही, हे येतात जातात पद. आपल्या पदाचा, प्रतिष्ठेचा, राजकारणाचा वापर सर्वसामान्य माणसाला झाला पाहिजे या मताचे आम्ही कार्यकर्ते आहोत. नुसतं आपलं नाव मोठं झालं पाहिजे यांनी काय होणार आहे? ई टॉयलेट संगमनेर शहरामध्ये मी आणले, 1 कोटी रुपयाचा निधी. त्यांनी तिथं माझं नाव टाकलं होतं नगरपालिकेने की यांच्या निधीमधून. यांनी जाऊन सांगितलं की नाव काढून टाका, त्यांनी काढून टाकलं नगरपालिकेने दबावात येऊन.
मी काहीच बोललो नाही, काढून टाका. ई टॉयलेट महत्वाचं आहे का त्याच्यावरचं नाव महत्वाचं आहे? या सगळ्या गोष्टी आहेत ना, या मला असं वाटतं की थोडंसं याच्यातून बाहेर पडणं आता आमदारांनी गरजेचं आहे. एक वर्ष त्यांनाही आमदार होऊन झालेले आहेत, त्यातून बाहेर होऊन जे खरे प्रश्न आहेत या तालुक्याचे आणि शहराचे त्याच्यात आपण काम केलं पाहिजे. आणि माझी तर एवढी तयारी आहे का त्यांनी माझ्याशी चर्चा करावी, मी तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे ना. नाशिक पुणा रेल्वेच्या बाबतीत पहिली बैठक जेव्हा विधान भवनामध्ये झाली जुलै महिन्यामध्ये मागच्या वर्षी, मी स्वतः आमदार अमोल खताळांना फोन केला होता की तुम्ही बैठकीला या. ते आले होते बैठकीला, सगळे लोकप्रतिनिधींची बैठक घेतली होती. आणि आता 22 तारखेला परवा सगळे लोकप्रतिनिधी परत एकदा घारगावला बसणार आहेत, त्या पुन्हा नाशिक रेल्वे रूटवरचे सगळे आमदार खासदार. मी फोन करणार आहे आमदार अमोल खताळांना की तुम्ही या बैठकीला, आणि आलं पाहिजे ना. याच्यात काय मला समजत नाही, मोठेपणा द्यायला काय अडचण आहे. तुम्ही जर पाहिलं असेल की ते जी बैठक मुंबईला विधान भवनात झाली त्याची पोस्ट तुम्ही आजही काढून बघा, मी सोशल मीडियावर टाकलेली पोस्ट बघा, त्याच्या सगळ्यांचे नावं टाकले, त्यांचंही नाव टाकलं, फोटो पण आहे त्यांचा, ते बसलेले आहेत. आणि त्यांनी जी पोस्ट टाकली त्यांच्या सोशल मीडियावर, त्याच्यात माझं नाव गायब आहे आणि माझा फोटो गायब आहे. म्हणजे कोणाचं मन छोटं आहे आणि कोणाचं मन मोठं आहे हे त्याच्यातून दिसून येतं. आणि जनता काही एवढी दूधखुळी नाहीये, जनतेला हे सगळं समजतं असं माझं मत आहे.
निश्चितच रेल्वेचा जो प्रश्न आहे, येत्या 22 तारखेला घारगाव येथे जी बैठक होणार आहे त्या बैठकीला स्वतः अमोल खताळ यांनी उपस्थित राहावं आणि दोघांच्या समन्वयातून हा रेल्वेचा प्रश्न निकाली निघावा असं आव्हानही आमदार सत्यजित तांबे यांनी केलेलं आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुभाष भालेराव, Sangamner.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.